मंडळी, घरातील प्रत्येक व्यक्तीला आवडेल असा हा उपासाचा बटाटा बाइट्स तयार झालेला आहे. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी पोकळ असं हे बटाटे बाइट्स बनवून तयार होतात. चला मग हे बटाटे बाइट्स कसे करायचे ते पाहणार आहोत. आता बटाटा बाइट्स तयार करण्यासाठी ना सर्वात प्रथम आपण एक वाटी वरई घेणार आहोत. वरई अगदी स्वच्छ निवडून घ्यायची बरं का. आता यामध्ये दोन चमचे साबुदाणा घालायचा आहे. मिक्सरवरती याच्यात आपण बारीक वाटण करून घेणार आहोत. अगदी बारीक पावडर करायची नाही, रवा असतो ज्या पद्धतीचा त्या पद्धतीने मिक्सरवरती याला आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचे आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, दोन बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, अर्धा इंच अद्रक या ठिकाणी किसून घालायचं आहे. आता हे सर्व एक मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक मिनिटासाठी मिश्रण परतल्यानंतर यामध्ये ना वरईच्या दुप्पट दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये बारीक वाटण करून घेतलेली जी पावडर आहे ती घालून घ्यायची आहे. यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला ना मंद आचेवर करायची आहे. मंद आचेवर करून यातील गुठळ्या मोडत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं चांगलं मिश्रण हलवून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. चार ते पाच मिनटं मिश्रण थंड करून घेतलं. आता यामध्ये दोन बटाटे उकडून घेतलेले त्याच्या साली काढून घ्यायच्या. साली काढून घेतल्यानंतर आपल्याला किसणीने याला किसून घ्यायचं आहे. आता बटाट्यापुरतं चवीनुसार मीठ घालायचं, कारण मिश्रण शिजवताना आपण वरईमध्ये मीठ घातलेलं होतं, त्याच्या अंदाजानुसार या ठिकाणी मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण चांगले मर्दून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनटं चांगलं मर्दून घेतल्यानंतर हे पीठ तयार झालेलं आहे. पीठ पाच मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचं, तोपर्यंत तेल कढईमध्ये गरम करून घ्यायचं. आता पाच मिनटानंतर आपल्याला बाईट्स बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी गोलाकार किंवा लांबटसर या ठिकाणी बटाटे बाईट्स बनवून तयार करू शकतात. बघा, मी हातावरती दाखवले त्या पद्धतीने बटाटे बाईट्स या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. मी गोलाकार आणि लंबा गोलाकार अशा दोन्ही पद्धतीने बटाटे बाईट्स तयार करून घेतलेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे बटाटे बाईट्स तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि सोनेरी कलरवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनटं हे बटाटे बाईट्सना आपल्याला सोनेरी कलरवरती तळून घ्यायचे आहेत. बटाटे बाईट्स तेलामध्ये घातल्यावर लगेच झाऱ्या लावू नका, नाहीतर बटाटे बाईट्स आपले तुटू शकतात. अगदी तीन ते चार मिनिटांनंतर याचा कलर बदलायला लागतो, त्यावेळी आपल्याला झाऱ्याने हलवून घ्यायचे आहेत आणि सोनेरी कलरवरती हे बटाटे बाईट्स तळून घ्यायचे आहेत.
आता आप्पे पात्रामध्येही आपण हे बटाटा बाईट्स तळून घेऊ शकतो. सुरुवातीला आप्पे पात्रामध्ये तेल घालून घ्यायचं आणि गरम झालं की तवा यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेले बाईट्स या ठिकाणी शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. अवघ्या तीन ते चार मिनिटात बघा हे शालो फ्राय बाईट्स आपले बनवून तयार होतात. खायला अगदी कुरकुरीत लागतात. आता या ठिकाणी मध्यम आचेवरती चार ते पाच मिनिटात आपले हे तळलेले बाईट्सही तळून तयार झालेले आहेत. अगदी सोनेरी कलरवरती हे बाईट्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. उपासाचे हे बटाटे बाईट्स बनवून तयार झालेले आहेत. खायला अगदी कुरकुरीत हे बटाटे बाईट्स लागतात. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.